नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर 10-11 दिवस निघून गेलेत आणि आज दिवस निघालेला आहेत विसर्जनाचा. पण यावर्षी संध्याकाळचं visarjan आहेत म्हणून थोडी शांतता आहे. तेवढंच असं वाटते गणपती बाप्पा अजून थोडा वेळ आपल्यासोबत राहतील. माझी सकाळची कामं चालू होती आणि शचीचं बघा आजोबांसोबत काय खेळणं चालू आहे.
काय झालं? आठ ताप आला बाबाले? बापरे, खूपच आला का? औषध दे मग. आता सुई कुठं देते? सुई हाताला दिली का? झाले का बाबा चांगले मग आता? ते करते का? आता ते तो काय करते?
आज गणपती बाप्पासाठी रव्याचे मोदक बनवलेले होते. शशी थोडा वेळ पप्पासोबत खेळली आणि आई मला मोदक दे मोदक दे केलं. तिला एक मोदक खायला दिला. मला असं वाटलं ती खाईल, पण तिने खाल्ला नाही. पूर्ण घरामध्ये पसारा पसारा करून ठेवला. घरात पप्पा बसलेले होते, त्यांनी तिला अडवलं तर त्यांच्या अंगावरही पूर्ण रवा रवा फेकून दिला. सोबतच बेडवर, बेडशीट खाले, आम्ही खाली बेड टाकतो तर त्या गादीवरती सर्व दूर तिने पूर्ण रवा रवासोबत तिचे जे खेळणे होते त्याच्यामध्ये तो मोदक भरून ठेवला आणि सांगत फिरले की आई बघ माझ्याकडे मोदक नाही आहे. आणि जे देवाजवळ रांगोळी काढलेली होती तेही पुसून काढली. पूर्ण घरामध्ये बाईने चांगलाच तांडव तांडव करून ठेवला.
तर आवरण्या आवरण्यातच संध्याकाळ झाली आणि आता संध्याकाळची आरती वगैरे करायसाठी देवाची पूजा वगैरे करून घेतली. आधी जे हार वगैरे असतात तेही देवांना वाहून घेतलं आणि म्हटलं चला आता विसर्जनाची वेळ होईल, त्याआधी मोदक वगैरे बनवून घेऊयात. तर झाडझूड वगैरे सर्व कामं आवरून घेतले, हातपाय धुवून फ्रेश झाले, देवाची पूजा करून झाली आणि आता लागलेत मोदक करायला. तर मोदक करायसाठी आधी थोडीशी कणिक भिजवून घेतली आणि आजही मी पुरणाचेच मोदक बनवत आहे. पण आज मी जे मोदक बनवणार आहे ते मी तळणातले मोदक बनवणार आहे, कारण त्या दिवशी मी उकडीचे मोदक बनवलेले होते, म्हणून आज मी तळणीचे मोदक बनवत आहे. सोबतच आरतीसाठी मी दिवे वगैरे आणि मुठ्ठे वगैरेही बनवून घेतले. पूर्ण 21 मोदक मी बनवले आणि आरती वगैरे सर्व गोष्टी आता माझ्या बनवून तयार आहे. आणि आजही आमच्या इथं भंडारा आहे, त्यामुळे आम्हाला तिथं जेवण करायला जायचं होतं. पण मागच्याप्रमाणे मी जसं सांगितलं की शशीचे बाबा भंडाऱ्यात जात नाहीत, म्हणून त्यांचा स्वयंपाक तर बनवायचाच होता, म्हणून थोडी कणिक मी शिल्लकच भिजवली होती. तर मोदक दिवे सर्व बनवून झाले. सर्वात आधी म्हटलं visarjan करूयात आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर visarjan करायसाठी जी तयारी होती सर्व तयारी ही करणं चालू होती. पण पावसामुळे ना चांगलाच गोंधळ उडालेला होता, कारण पाऊस आधी थोडासा वाटलं की थांबतोय, बाहेर visarjan करू, पण परत पाऊस सुरू झाला आणि आम्ही घरीच म्हणजे आम्ही मातीचाच गणपती आणत असतो, म्हणून आम्ही घरीच गणपतीचं visarjan करत असतो. पण पावसामुळे असं वाटलं की आता घरामध्ये म्हणजे अगदी पोर्चमध्येच visarjan करावं लागतं की काय असं वाटत होतं. पण वेळेवर पावसाने थोडीफार साथ दिली, थोडा पाऊस थांबला. म्हटलं चला थोडंफार डेकोरेशन करूयात, म्हणून आमच्या अंगणामध्ये थोडंसं रांगोळी वगैरे काढून घेतली. सोबतच आमच्या इथं खूप सारे झाडं तर आहेच, मग त्यांचे पानं फुलं घेतले आणि त्यांनीही थोडंफार डेकोरेशन केलं. आणि गंगाळामध्येच यावर्षी म्हटलं चला यावर्षी गंगाळामध्येच आपण ganpati visarjan करूयात, म्हणून छान गंगाळ स्वच्छ करून तिथं गंगाळामध्ये पाणी वगैरे भरून ठेवलं. आणि मग आलो आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर संध्याकाळ झाली होती. आता खूप गडबड करत होत्या की चला चला लवकर करायचं आहे, कारण ग्रहण लागणार होतं. त्याच्या आधी आम्हाला सर्व पूजा वगैरे आणि visarjan करून घ्यायचं होतं, म्हणून मग आम्ही लवकर सर्वांनीच घाई केली आणि आलो आरतीला. सर्वांनी आरती वगैरे केली आणि मामाजींना थोडा उशीरच झाला, त्यांना यायला जमलं नाही, कारण ऑफिसवरून आधीच पावसामुळे त्यांना उशीर झाला आणि ते आज पारसला गेले होते, त्यामुळे त्यांना जास्तच उशीर झाला, म्हणून मामाजी आमच्या विसर्जनाच्या वेळेस आलेच नाहीत. मग आम्ही सर्वांनी मिळून आरती वगैरे केली. आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवण्यात आला. तर जे मी तळणीचे मोदक बनवले होते ते मोदक, सोबतच आज आम्ही स्पेशल रव्याचे जे मोदक बनवले होते ते मोदक आणि नैवेद्यही बनवलेला होता मी. तर नैवेद्य वगैरे असं सर्व जे नैवेद्य होतं देवांचं ते सर्व नैवेद्य देवांना अर्पण केला, नमस्कार केला आणि देवाची माफी मागितली सर्वात पहिलं तर, कारण आमच्या गडबडमध्ये देवाची व्यवस्थित सेवा वगैरे करणे झाली नाही आणि काही चूक भूल झाली असेल म्हटलं तर देवा प्लीज माफ कर, कारण यावर्षी खरंच सांगते ना दरवर्षीप्रमाणे उत्साहच नव्हता का पण माहिती नाही, पण खरंच खूप यावर्षी खूपच विचित्रसारखं झालं. पण असो जाऊ द्या. तर गणपती बाप्पा जात निघत आहेत, तर देवाची माफी वगैरे मागितली, नमस्कार केला आणि तेवढ्यातच मग गणपती बाप्पांना हलवलं, कळस हलवला आणि आता गणपती बाप्पांना घेऊन शचीचे बाबा आलेले आहे बाहेर आणि बाहेरच आम्ही आमच्या अंगणामध्ये गणपती बाप्पाचं आता visarjan करत आहोत. visarjan करायसाठी जे गंगाळामध्ये पाणी वगैरे भरलेलं होतं त्यामध्ये थोडंफार फुलं वगैरे टाकले आणि गणपती बाप्पांना त्यामध्ये विसर्जित केलं आणि वरतून गणपती बाप्पाच्या अंगावरतीही अभिषेक म्हणून थोडं पाणी टाकण्यात आलं. तर सर्वात आधी शचीच्या बाबांनीच गणपती बाप्पांना विसर्जित केलं, तर त्यांनी गणपती बाप्पाच्या अंगावरती पाणी टाकलं आणि नमस्कार वगैरे केला. सोबतच जे कळसाचं नारळ वगैरे होतं तेही फोडून घेतलं. त्यानंतर आम्ही सर्वांनीही टर्न बाय टर्न गणपती बाप्पांच्या अंगावरती पाणी वगैरे टाकलं, अभिषेक केला आणि खरंच असं मन दाटून येतं आणि एक आशाही असते की आता गणपती बाप्पा जातील तर पुढच्या वर्षी येतीलही, पण तरी जेव्हाही निरूपाची वेळ येते ना, खरंच मन दाटून येत असतं आणि डोळेही भरून येत असतात. आणि हे जे दिवस असतात गणपती बाप्पाचे, असं वाटत नाही की एवढे दिवस झाले म्हणून एवढा लवकर दिवस जातात ना की काही कळतच नाही आहे. आणि मागच्या वर्षी आमची शची खूप रडली होती, तिला खूपच कसं तरी झालं होतं, खूप रडत होती ती गणपती बाप्पा जायला. आणि ह्यावेळेस जेव्हा गणपती बाप्पा निघाले ती झोपलेली होती आणि ती नेमकं तिला झोपेतून उठवलं की चल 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 visarjan करायचं आहे. आणि बाईला काही कळतच नव्हतं काय चालू आहे म्हणून, पण तिनं आरतीला साथ दिला, कशालाच नाही, रडरडच करत होती, अंगाला चिपकून चिपकून होती. पण जेव्हा गणपती बाप्पाला विसर्जित केलं तेव्हा कुठं नाही मीही पाणी टाकते, मीही पाणी टाकते म्हणून ते आले गणपती बाप्पाजवळ पाणी टाकायला. आणि मग तिला काय झालं ना काही कळतच नव्हतं, तिला रडायसारखंच होत होतं पण रडतही नव्हतं, म्हणजे तिला कळत नव्हतं की आपण रडावं हसावं काय करावं. आणि सुरू होतं, आई देव बाप्पा कुठं चालले, आई देव बाप्पा कुठं चालले, असं तिचं कंटिन्यू चालू होतं. तिला समजून सांगितलं की देवबाप्पा त्यांच्या घरी चालले, तर मग हे जे गंगाळ आहे हे गंगाळ देवबाप्पाचं घर आहे का? आधी तर आपल्या घरामध्ये होते, मग आता गंगाळामध्ये त्यांचं घर आहे का, इथं राहतील का ते, असं का तसं का? खरंच ना लहान मुलांना किती प्रश्न काय प्रश्न पडतील काही सांगताच येत नाही. शेवटी कुठं तिच्या प्रश्नांना स्टॉप झाला आणि आता ती गणपती बाप्पांना धरून जाऊ नको बाप्पा, जाऊ नको बाप्पा असं तिचं सुरू झालं. शेवटी तिला समजवलं आणि कुठं तिला दूर केलं. आणि आमच्या घरी मी आधी जसं तुम्हाला गणपतीच्या आगमनाच्या वेळेस सांगितलं होतं की आमच्या इथं आधी गणपती आणला आणि तो गणपती खंडित निघाला, तर तो गणपती तसंच ठेवलेला होता. म्हणून आज विसर्जनाच्या दिवशी त्याही गणपतीचं visarjan करण्यात आलं. त्याही गणपतीला मी बकेटमध्ये विसर्जित केलं. दोघं गणपती जे आहे दोघंही मातीचेच होते. दोघंही गणपतीला आम्ही visarjan जे आहे ते करून घेतलं. दोघं गणपतीचं visarjan झालं आणि आम्ही आलो आतमध्ये. आणि जे मोदक वगैरे होते, प्रसाद होता, ते सर्वांचं सुरू झालं की चला मोदक घेऊया, प्रसाद घेऊया, थोडं बसूयात.
तर शचीचं काय मला मोदक पाहिजे, मला मोदक पाहिजे असं रडणं सुरू झालं. आणि तिला विचारलं, बाळा देवबाप्पा कुठं गेले? ते त्यांच्या घरी गेले, बाहेर त्यांचं घर आहे गंगाळामध्ये, मग ते त्यांच्या घरी गेले, असं त्यांचं सुरू होतं. आणि जास्त करून लक्ष बाईचं मग खाण्याकडे गेलं आणि मोदक खाण्यात ती गुंग झाली. चला तर आता गणपती बाप्पाच्या आठवणीमध्ये गुंग होऊन मीही करते स्वयंपाक वगैरे. आणि माझा स्वयंपाक वगैरे करून झाला. थोड्या वेळातच आम्ही बाहेर जेवण करायला जाण्यासाठी निघालो. तर बघितलं तर गणपती बाप्पा जे आम्ही विसर्जित केले होते थोड्या वेळातच ते पूर्ण विसर्जित झाले होते. आपण बघू शकतात की जे बकेटमधले होते ते थोडेफार बाकी होते, पण जे गंगाळामध्ये होते त्यांची पूर्ण प्रकारे माती झालेली होती. तर चला आता गणपती बाप्पा तर विसर्जित झाले. आम्हीही बाहेर गेलो, जेवण वगैरे करून आलो. तिथं जे गणपती बाप्पा होते त्या गणपती बाप्पांना नमस्कार वगैरे केला. तिथून घरी आले आणि साहेबांसाठी छान असं मी कारल्याचं लोणचं बनवलेलं होतं आणि भंडाऱ्यातलीच भाजी आम्ही त्यांच्यासाठी आणलेली होती, म्हणून भंडाऱ्यातली भाजी वगैरे आणि सकाळच्या काही पोळ्या होत्या 2-3, म्हटलं तर तशाच त्या वाया जातील म्हणून त्या पोळ्यांचा मनोहारा बनवून घेतला, म्हणजेच चिवडा बनवला. आणि केतनदादा यांना तर चिवडा भयंकरच आवडतो, म्हणजे कधी ताज्या पोळ्यांचाही चिवडा त्यांना बनवून दिला ना तरी ते खातात. चिवडा खूप आवडीचा आहे त्यांचा. तर दोघं जणांनी म्हणजे शशीचे बाबा आणि शशीचे काका दोघांनी चिवडा खाल्ला. चला तर आता सर्वांची जेवणं झालं आहे, सर्वांच्या गप्पा गोष्टी रंगल्यात आणि हा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.